परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 29 मार्च. प्रेमाचा व्यवहार. भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैः मुक्तो यः स च मे प्रियः असे भक्ताचे लक्षण भगवंतांनी सांगितले आहे. याचा अर्थ ज्याला लोक कंटाळत किंवा त्रासत नाहीत आणि लोकांनाही जो कंटाळत नाही, तसेच हर्ष, क्रोध, भय आणि विषाद यापासून जो अलिप्त असतो तो मला प्रिय होय. त्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी पुढील ओव्या लिहिल्या आहेत. तरी सिंधूचे नि माझे जळचरा भयनुपजे आणि जळचरी नुबगिजे समुद्र जैसा, तेवी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचे नि आंगे न शिणे लोकू. यावर टीप देताना विनोबाजी म्हणतात, जगाला उन्मत्त म्हणतानाही इथे ज्ञानेश्वरांची थोरवीच जाणवते, कारण जे उन्मत्त आहेत त्यांच्याशी सुद्धा हा भक्त प्रेमाने वर्तन करतो असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जगाची चाल समजली तरी संत कसे वागतात हे यावरून दिसते. त्यामुळे भक्तांनी कसे वागावे याचा विचार इथे महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला लोकांमध्ये मिसळावे असे वाटते, पण लोकांना मात्र आपण नको असतो. म्हणजे लोक आपल्यामुळे आणि आपण त्यांच्यामुळे उद्विग्न होणे हे व्यवहाराच्या पातळीवर चालू राहते. खरे तर सर्वांबरोबर प्रेमाने व्यवहार करावेत असेच प्रत्येकाला वाटत असते, पण समोरची व्यक्ती प्रेमाने वागली नाही तर पंचाईत होते. असे आहे की सर्व जग काही आपल्यासाठी बदलणार नाही. जगाची एक रीत आहे, त्या रीतीप्रमाणे आपल्याला वागावे लागते आणि त्याचा आपल्याला खूप व्याप होतो. जग जगाच्या पद्धतीनेच वागणार आहे हे लक्षात घ्यायला हवे. आपण आपली शांती ढळू द्यायची नाही. इतरांच्या कलाने थोडे घेतले तर काही आकाश कोसळून पडत नाही, पण खाली येण्याची आपली तयारी नसते. आपलाच अहंकार आपल्या आड येतो, त्यामुळे मग नंतर त्रास होतो, क्रोध येतो.
निजध्यास तो सर्व तुटोनी गेला असे होते. उद्विग्नता येते. लोकांपासून दूर एकांतात जावे असे वाटते. नीट विचार करून विवेकाने या त्रासातून मोकळे व्हावे. आपल्या सर्वांच्या पाठीमागे संसार लागलेला आहे, तो प्रेमाने करायचा आहे. आपल्याला व इतरांना आनंद देत घेत करायचा आहे. हे तत्व आपण विसरू नये. आपण स्वतःविषयी काही कल्पना करून घेतलेल्या असतात, म्हणून संघर्षाचे प्रसंग येत राहतात. आपल्या तीव्र आवडीनिवडी, हवे नको ही वृत्ती यामुळेच व्याप होतो. आपल्या देहविषयीचा दुराभिमान हे याचे मुख्य कारण आहे. आपण देह, मन, बुद्धीपासून अत्यंत वेगळे परमात्म स्वरूप आहोत. देह, मन, बुद्धीचा आणि माझा संबंध नाही. मग त्याद्वारे होणाऱ्या कर्माशी माझा संबंध कसा असेल? व्यवहारातील नाती खूप ममत्वाने पाहू नयेत, पण हे आपल्याला जमत नाही. यासाठी अगदी मनापासून सद्गुरूंना शरण जाऊन साधना करावी. सद्गुरुपदिष्ट मार्गाने साधना करता करताच मी देहापासून वेगळा आहे असे समजेल. मी देह नसून सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे हा बोध जसा जसा दृढ होईल तसे प्रेम, दया, क्षमा, शांती हे दैवी गुण आपल्या ठिकाणी उदित होतील. परिणामतः आपले इतरांबरोबरचे वर्तनही या गुणांसहित होऊ लागेल. म्हणजे मग आपल्या सहवासाने लोक आनंदी होतील आणि लोकांच्या सहवासात आपणही कंटाळणार नाही. असे उत्तम जीवन आपल्याला जगायचे आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.